आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमध्ये पाणी टंचाई विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आक्रोश मोर्चा. उल्हासनगर शहरात पाणी टंचाईच्या प्रश्नावरून दोन मे दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने उल्हासनगर महानगरपालिकेवर आक्रोश मोर्चा काढला. शहरातील अनेक भागांत पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्याने आणि महापालिकेने पाणीपट्टीमध्ये वाढ केल्याने नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेबाहेर होम हवन आंदोलन करण्यात आले. आंदोलनाला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली होती. सुरक्षा रक्षकांनी गेट बंद ठेवल्याने कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी सुरक्षा भेदून आत प्रवेश केला. यावेळी कार्यकर्ते आणि सुरक्षा रक्षकांमध्ये झटापट झाली. महापालिकेने पाणीपट्टीची वाढ मागे न घेतल्यास आणि पाणीपुरवठा सुरळीत न केल्यास भविष्यात अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी दिला आहे.